राम राम मित्रांनो, सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आज आहे श्रीकृष्ण जन्मदिवस. तर आज आपण त्याचा उपवास ते धरलेला आहे आणि संध्याकाळी 12 वाजता आपण ते श्रीकृष्णाची पूजा ते करून परत पाळणे घेणार आहेत. त्याचे मी तुम्हाला पूर्ण पूर्ण पाळणा किंवा पूजा हे पूर्ण दाखवतो मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधून. तर चला, डायरेक्ट आता आपण व्हिडिओला चालू करू. डायरेक्ट 12 वाजताच पूजेच्या टायमाला पाळणे ते पूर्ण घेणार आहे मी. तर 12 वाजेपर्यंत आपल्याला टाईम, तोपर्यंत थांबावं लागेल. तोपर्यंत आपल्याला जेवण बिवण काही करायचं नाही, कारण उपवास धरलेला आहे. 12च्या नंतरच उपवास पण सोडायचा. तर चला, भेटूया डायरेक्ट 12 वाजता. तर हे पहा मित्रांनो, 12 वाजलेत कंप्लीट. केली कृष्ण पूजा चालू. तर चालू पूजाला मग.
तुम्हाला.
पाळणा घे ना.
पाळणा घ्यायचा.
म्हण ना पाळणा एक दोन कडवे.
पहिल्या दिवशी जन्म बाळ, कळस सोन्याचा देतीय डाळ, उजेड पडला तिन्ही ताळ, नेत्र दुपले दोन्ही डोळ, करती भक्ताचा परिय पाळ, कृष्ण जन्माला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्माला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरेशी अंग, जसे झळकते आरशाचे भिंग, नारी पदमी झाल्यात दंग, तान्या कृष्णावर फेकत्यात रंग, जुबाळा जुरे जू. तान्या कृष्णावर फेकत्यात रंग, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्रा भयान उठा, खारी खोबर साखर वाटा, आय नारीचा आयव लुटा, धर्म केला दायेस पेटा, जुबाळा जुरे जू. धर्म केला दावेश पेटा, जुबाळा जुरे जू.
चौथ्या दिवशी बोलारी बाळी, अनुसयानी वाजली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जुबा जुरे जू. कृष्ण जन्मला यमुना तळी, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, राणा सटवीनी सोडीला वाडा. यशोदे मातेचा जीव थोडा थोडा, लिंब नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जुबाळा जुरे जू. तान्या बाळाची दृष्ट ही काढा, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी कलीचा वारा, बाळ जन्मल फुलाचा गजरा. अशा मोत्याने गुंपिल्या तारा, राधा कृष्णाला घाली ते वारा. चल यशोदा आपुल्या घरा, जुबाळा जुरे जू. चल यशोदा आपुल्या घरा, जुबाळा जुरे जू.
तर चला मित्रांनो, हे पहा, पाळणा ते घेतला आता. तर आपण पण आता दर्शन घेतो. काही सुटाडा दिगड्याचा प्रसाद आहे. तर चला, आता जेवायला बसू, उपास सोडावा लागतील. तर चला मित्रांनो, आता लागलो उपास सोडायला बसलो तर उपास मस्त मी शेवभाजी बनवलेली आणि चपात्या आणि काय एका वरण पण आहे. चला मित्रांनो, घेतो आता उपास सोडून, दाखवतो नंतर शेवट. तर चला मित्रांनो, उपवास ते सोडले, आता जेवण बिवण व्यवस्थित झालेत. तर चला, आजचा व्हिडिओ कसं काय वाटला, ते काय म्हणतात, आपलं श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने आपण कृष्णाचे काही पाळणे गायलेत मनीषाने, ते कसे काय वाटले ते कमेंट करून सांगा जा मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करी जा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.